ठिकाणी दर्पण दिनाच्या निमित्त दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र ज्या दिवशी काढलं तो दिन दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. त्या दर्पण दिन कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी माननीय दादा, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, माझे मित्र नगराध्यक्ष झालेले बाळासाहेबजी जाधव, सर्व इतर मान्यवर, उपस्थित सर्व माझे पत्रकार बांधव आणि मान्यवरांनो, खरं तर या कार्यक्रम पत्रकारांनी घेण्याचा हेतू एवढाच दादा की निवडणुकीमध्ये या देशामध्ये लोकशाही आहे आणि निवडणुका झाल्यानंतर आपण आपले मतभेद, वैयक्तिक बाबी सगळ्या विसरून जातो आणि एकत्रितरित्या शहराच्या विकासासाठी काम करतो. या शहरानं लोकशाही खऱ्या अर्थानं निवडून देताना एक विकासाची गाठ आणि जोड असावी. तुमचं सर्व कामाचं कर्तृत्व बघून या ठिकाणी आपल्या गटाला या ठिकाणी बहुमत दिलं, नगराध्यक्ष निवडून दिला आणि या शहराला तुम्हीच विकासाला एक चालना देऊ शकता. आम्ही सर्व शहरातील सर्व लोक एकत्रितरित्या आपल्याबरोबर कसे राहतील आणि या सत्तेचा फायदा आपल्याला आमच्या शहराच्या विकासासाठी, कारण आमच्या शहराला एक ऐतिहासिक मोठं नाव आहे. आमची एवढीच विनंती आहे की आमच्या शहराला जे काही ऐतिहासिक वैभव आहे, जो हे डोंगरदरे आहेत, याला हिरवगार कसं येईल, कारण इको बटालियन जी आमच्या भागात होती ती परत गेली आहे, ती कशी परत येईल आणि या भागाला पूर्ववैभव कसं येईल आणि ह्याचं ऐतिहासिक वैभव आम्हाला कसं वाढवता येईल, यासाठी आपण फक्त आम्हाला सहकार्य करावं. आम्ही सर्वजण यापुढे आपण आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आमच्या सोबत आहोत. तुम्ही फक्त आम्हाला आवाज द्या, सांगा, आम्ही ते काम करू. मी सर्व नवनिर्वाचित नगरसेवकाचा, माझे मित्र नगराध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचं अभिनंदन करतो आणि आता मतभेद विसरून चांगलं काम कसं करता येईल, आपला वैचारिक दृष्टिकोन ठेवून कसं काम करता येईल हे आपण करावं, एवढीच विनंती करतो आणि सर्व पत्रकारांना दर्पण दिनानिमित्त माझ्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर भारूड नगरीचे.